पवार साहेबांच्या पाठीशी आपण सगळे उभे आहोतच आणि यापुढेही उभे राहणारच. त्याचप्रमाणे आपण निकम साहेबांच्या पाठीशी उभे आहोत आणि उभे राहणारच. ज्या पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी मुलीला वारसदार मानून आपल्या पुढे एक नवीन आदर्श ठेवला, त्याच पवार साहेबांनी आपल्या महिलांना 50% आरक्षण दिलं. आज पवार साहेबांनी महिलांना 50% आरक्षण दिलं म्हणून आज आपल्या महिला प्रत्येक ठिकाणी माणसांच्या बरोबरी खांद्याला खांदा लावून बरोबरीने काम करतायत. त्याचप्रमाणे आज आम्ही सगळे इथे बोलतोय हे पवार साहेबांमुळेच. आज ग्रामपंचायत सदस्य असेल, सरपंच असेल, हे फक्त पवार साहेबांमुळे शक्य झाले. डिंबे धरण पवार साहेबांनी आणलं. आता लोक सांगतात डिंबे धरण आम्ही आणलं. 2 वर्षापूर्वी लोक सांगत होते डिंबे धरण पवार साहेबांनी आणलं. पवार साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा पवार साहेबांनी डिंबे धरणाची भूमिपूजन केलं. तसेच शरद बँक पवार साहेबांनी आणली. 1974 साली पवार साहेबांनी शरद बँकेची स्थापना केली आणि आज त्यांनी गावभर छत्र्या वाटल्यात आणि छत्र्यांवरती पवार साहेबांचा एक फोटो सुद्धा छापलेला नाहीये. तर मला यांना एकच सांगायचंय, ज्या पवार साहेबांनी आपल्या तालुक्याला भरभरून दिलं, मंत्रीपद दिले, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, तरी आज त्या पवार साहेबांचं नाव तुम्ही घेत नाहीये. पण ही जनता पवार साहेबांना विसरलेली नाहीये. जरी आमदार असतील, नामदार असतील, ते पवार साहेबांना विसरले असतील. ते आज भाजपच्या शेतकरी विरोधी भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. त्याच्यामुळे पवार साहेबांनी तालुक्याला काही दिलं आणि काही नाही हे ते विसरलेत. पण ही गोरगरीब जनता माझी पवार साहेबांना विसरणार नाही. कार्यकर्ता कसा असावा तर आपल्या निकम साहेबांकडे बघून सगळ्यांना समजतंय कार्यकर्ता कसा असावा, प्रत्येकाला पुढे घेऊन जाणार असावा. आज निकम साहेब पवार साहेबांच्या बरोबरीने काम करायला लागले. आपल्या तालुक्यातले किती लोक पवार साहेबांना भेटले? भेटले ना? पवार साहेबांबरोबर फोटो काढलेत ना? आजपर्यंत 35 वर्षामध्ये आमदारांनी कधी आपल्याला पवार साहेबांपर्यंत नेलं का? मग आपल्याला आता आपल्या आमदार, भावी आमदार म्हणायचंच नाही. आता हे सगळी जनता सगळं हे जनतेकडे बघून सगळं समजलंय. 23 तारखेला गुलाल आपलाच आहे आणि आपले निकम साहेब 100% आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. ते सांगतात आम्ही सरकारी हॉस्पिटल आणलं आपल्या इथे मंचरमध्ये. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, साहेब सरकारी दवाखान्यामध्ये महिला जर डिलिव्हरीला गेली तर तिथे डॉक्टर नसतात, 4 भिंती उभे करून तुम्ही सांगताय हॉस्पिटल आणलं, मग त्या महिलांना रात्रीचे 2 वाजतील 3 वाजतील त्यांना तुम्ही पुढे पाठवता, मंचरच्या दुसऱ्या हॉस्पिटलची चिठ्ठी देता. मग ह्या डॉक्टरांचे किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये असलेल्या डॉक्टरांचे यांच्याशी काही धागेदोरे आहेत का? मला त्यांना हा प्रश्न विचारायचा आहे. महिला सुरक्षा असेल, आपल्या तालुक्यामध्ये 3800 केसेस महिलांच्या पेंडिंग आहेत. ज्या महिलांवर अत्याचार झाले त्यांच्या याच्याकडे यांचं लक्ष नाहीये. साहेब, आम्हाला 1500 रुपये नको, पण आमच्या महिलांना सुरक्षा द्या. येत्या 20 तारखेला आपल्या निकम साहेबांचं चिन्ह काय आहे? रामकृष्ण हरी. 23 तारखेला तुतारी वाजवायची आणि 23 तारखेला आपल्याला गुलाल उधळायचा आहे. येत्या 23 तारखेला आपल्या निकम साहेबांचा बर्थडे आहे. आपण आशीर्वाद रूपी 20 तारखेला साहेबांना शुभेच्छा देऊन 23 तारखेला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. मला इथे बोलायला दिल्याबद्दल मी आयोजक.